विधानसभेत येताच शेतकऱ्यांसाठी चार मोठे निर्णय. होय, चला पाहूया पहिला निर्णय. राज्यात शासनाने एक व्यापक वाळू धोरण लागू केले आहे. या धोरणाअंतर्गत घरकुलांसाठी स्थानिक वाळू घाटामधून 5 ब्रास वाळू मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तहसीलदारामार्फत ही वाळू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली जाणार आहे, अशी माहिती महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यात मार्च एप्रिलमध्ये काही जिल्ह्यात तर मे महिन्यात उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण विभागात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या असून पंचनामे पूर्ण होताच शासनाच्या धोरणानुसार मदतीचे वाटप करण्यात येईल, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री यांनी दिलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. राज्य शासनाच्या नव्या पीक विमा योजनेबाबत विधानसभेत चर्चेदरम्यान कृषी मंत्री यांनी सविस्तर माहिती देताना स्पष्ट केले की दोषी ठरलेल्या विमा कंपन्यांवर कठोर कारवाई केली जाईल आणि अशा कंपन्यांना शासनाकडून ब्लॅकलिस्ट करण्यात येईल. तसेच शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाच्या आधारे योग्य आणि हमखास नुकसान भरपाई मिळेल याची खात्री शासन घेत असल्याचं कृषिमंत्री यांनी म्हटलेलं आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहूया. 4 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. मानवविरहित शेती, AI आधारित हवामानाचे अंदाज व हवामान अनुकूल पीक पद्धती घेणे, काटेकोर सिंचन पद्धती विकसित करणे, जिल्हा स्तरावर शेती प्रयोगशाळा उभारणे, शेतीसाठी मोबाईल व्हॅनची सोय करणे, पीक साठवणूक सुविधा वाढवणे, शेतीसाठी कमी खर्चात नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान वापरून उत्पादन वाढवून शेतकऱ्यांचे आयुष्य समृद्ध करण्यावर शासनाचा भर असल्याचं कृषिमंत्र्यांनी व्यक्त केलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे 4 मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.